हस्तिनापुरात सारथीपुत्र सत्यसेन याची बहीण वृषाली हिच्याशी कर्णाचा विवाह झाला. परीक्षांच्या आखाड्यात दुर्योधनाने कर्णाला अंगदेशचा राजा केले तेव्हापासून हस्तिनापुरात कर्णाला विशेष मान मिळू लागला होता. तो राजा झाला होता. म्हणून त्याच्या विवाहासाठी अनेक ठिकाणचे राजे महाराजे आले होते. स्वतः दुर्योधनाने कर्णाच्या विवाहासाठी आमंत्रण पत्रिका पाठवल्या होत्या. त्यापैकी बहुतेक सारे जण विवाहाला अगदी आवर्जून आलेले होते. पितामह भीष्म, महाराज धृतराष्ट्र यांनीही कर्ण आणि वृषाली या जोडप्याला शुभाशीर्वाद पाठविले होते. महाराणी कुंती यांनी वृषालीला एक निळ्या रंगाचा शालू भेट म्हणून पाठवला होता. काही झाले तरी वृषाली कुंतीचीच सून होती. पाच पांडवांनाही आता कर्णाविषयी बरेचसे कुतूहल निर्माण झाले होते. परीक्षेच्या दिवशी त्याच्या आखाड्यातील पराक्रम पांडवांनी पाहिला होता. त्याच्या कानातील कुंडले, अंगावरील अभेद्य असे कवच, तेजस्वी मुद्रा आणि धनुष्यबाणातील अतुलनीय प्रभुत्व या सगळ्याविषयी पांडवांना नेहमीच नवल वाटे. त्यांची आणि कर्णाची फार वेळा भेट होत नसे, पण जेव्हा कधी ते भेटत तेव्हा पांडव कर्णाकडे आश्चर्याने पाहत. युधिष्ठिर तर त्याच्या पायांकडे एकटक नजर लावून पाहत असे. युधिष्ठिर आपल्या भावांना नेहमी सांगायचा, त्या कर्णाचे पाय आपल्या राजमाता कुंतींच्या पायासारखे आहेत. फक्त अर्जुनाला मात्र कर्णाचा मत्सर वाटे. आपल्या तोडीस तोड कोणी धनुर्धर असू शकतो, तो आपल्याला द्वंद्वयुद्धाचे आव्हान देतो, हे अर्जुनाच्या पचनीच पडले नव्हते. त्याचा अहंकार कर्णाने दुखावला होता. अलीकडे एक नाव सतत कर्णाच्या कानी पडत होते, ते म्हणजे श्रीकृष्ण. सध्या हस्तिनापुरात श्रीकृष्णाच्या नावाची जोरदार चर्चा चालली होती. त्याला कारणही तसेच होते. श्रीकृष्णाने मथुरेचा दुष्ट यादव राजा कंस याचा वध केला. कंस हा श्रीकृष्णाचा मामा. त्याने कृष्णाच्या 7 कोवळ्या भावंडांना दगडावर आपटून ठार केले होते. मथुरेतील जनतेवरही तो असह्य अत्याचार करीत असे. अखेरीस एक मोठा हिंसाचार एका लहान हातांनी संपवला. असे म्हणायचे कारण हे की कंसाला ठार केले तेव्हा कृष्ण वयाने लहान होता. कर्णाने श्रीकृष्णाचे नाव या आधीही खूपदा ऐकले होते. श्रीकृष्ण हा पांडवांचा मामेभाऊ, महाराणी कुंतीचा भाचा आहे हे कर्णाला माहीत होते. पितामह भीष्मसुद्धा श्रीकृष्णाला अतिशय मान देतात असेही कर्णाने ऐकले होते. ते नेहमी त्याचा उल्लेख भगवान श्रीकृष्ण असाच करीत असत. महात्मा विदुर, जे धृतराष्ट्र आणि पंडू यांचे धाकटे बंधू होते, ते स्वतःला श्रीकृष्णाचा परमभक्त मानित.
भीष्म, विदुर, धृतराष्ट्र, द्रोणाचार्य यासारखी ज्येष्ठ मंडळी आपल्या वयाचाही विचार न करता लहानग्या श्रीकृष्णाला एवढी मानतात याचे कर्णाला नवल वाटे. कर्णाचा परममित्र अश्वत्थामा श्रीकृष्णाचा भक्त होता. युधिष्ठिर अनेकदा श्रीकृष्णाचा सल्ला घेई. अर्जुन आणि श्रीकृष्ण तर सख्खे मित्रच. अर्जुनाने कृष्णाला आपला गुरु, मार्गदर्शकच मानले होते. हस्तिनापुरात ज्येष्ठ, श्रेष्ठ, कनिष्ठ, पुरुष, स्त्रिया हे सर्वजण भगवान श्रीकृष्णाचे परमभक्त झाले होते. अपवाद होता तो फक्त दुर्योधन, दुःशासन आणि शकुनी मामा अशा काही मत्सरी लोकांचा. श्रीकृष्णाने तिकडे मथुरेत कंसाला ठार केले म्हणून इकडे हस्तिनापुरात मोठा विजयोत्सव साजरा केला गेला. श्रीकृष्णाच्या कार्याचा गौरव म्हणून त्याला उंची नजराणे पाठवण्यात आली. प्रत्येक लहान थोराच्या तोंडी सतत श्रीकृष्ण हेच नाव होते. त्यामुळे कर्णाला श्रीकृष्णाविषयी प्रचंड कुतूहल उत्पन्न झाले. त्याला वाटले आत्ताच्या आत्ता मथुरेस जावे आणि श्रीकृष्णाला डोळे भरून बघावे, त्याला मनोभावे वंदन करून आशीर्वाद घ्यावेत. कर्णाची ती इच्छा पुढे काही दिवसातच पूर्ण झाली. कर्ण आणि दुर्योधन यांची चांगली मैत्री झाली होती. पण दुर्योधनाच्या तोंडी सतत पांडवांबद्दल तिरस्कार असे. स्वतःच्या सख्ख्या चुलत भावाशी त्याचे एवढे वैर का, हा प्रश्न कर्णाला पडत असे. तो दुर्योधनाला परोपरीने समजावण्याचा प्रयत्न करी. पण दुर्योधनाचे ठाम मत होते की पांडव हे या राज्याचे वारस नाहीत, ते कुरुकुलातील नाहीत, त्यांना हस्तिनापुरात राज्याचा हिस्सा मागण्याचा अधिकार नाही. मी त्यांना अगदी सुईच्या टोकावर मावेल एवढेही राज्य देऊ इच्छित नाही, मग निम्मा हिस्सा तर फार लांबची गोष्ट. दुर्योधनाचे मन पांडवांच्या बाबतीत पराकोटीचे विषारी बनले होते. भीमावर तर त्याचा फारच राग होता. पण दुर्योधन प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णालाही नावे ठेवीत असे. श्रीकृष्ण हा देव नाही, तो मथुरेचा चेटक्या आहे असे अनुद्गार काढीत असे. या गोष्टीचा मात्र कर्णाला मनापासून राग यायचा, कारण श्रीकृष्णाला प्रत्यक्ष न पाहताही कर्णाची त्याच्यावर मूक भक्ती जडली होती. दुर्योधन कर्णाला नेहमी म्हणायचा, मी एक दिवस त्या पाचही पांडवांना कपटाने मारणार आहे. कर्ण त्याला रोखत म्हणायचा, युवराज दुर्योधन, तुझा पांडवांवर कुठल्या कारणासाठी राग आहे ते मला ठाऊक नाही, पण मी तुला माझा परममित्र मानले आहे. तुझ्यासाठी मी स्वतः त्या पांडवांना ठार करेन, पण कपटाने नाही तर सरळ युद्ध करून. कारण आपण शूरवीर आहोत. युद्ध हा आपला धर्म आहे. कपटी वागणे आपल्याला शोभत नाही.
पण कर्णाचे हे सरळमार्गी विचार दुर्योधनाला कधीच पटले नाहीत. पांडवांना कायमचे संपवल्याशिवाय आपल्याला हस्तिनापूरचे संपूर्ण राज्य प्राप्त होणार नाही हे दुर्योधनाला ठाऊक होते. पांडवांचा सर्वनाश हेच त्याच्या जीवनाचे ध्येय बनले होते. त्या ध्येयाच्या दिशेने त्याने एक पाऊल पुढे टाकले. हस्तिनापुरापासून दूर वारणावत या ठिकाणी एक भले मोठे अरण्य होते. त्या ठिकाणी दुर्योधनाने एक खास महाल बांधून घेतला. अतिशय सुंदर अशा त्या महालाचे नाव लाक्षागृह असे होते. वारणावत येथे एका जत्रेच्या निमित्ताने पाचही पांडव आणि कुंती गेले तेव्हा त्यांनी लाक्षागृहात वास्तव्य केले. तेव्हा मोका साधून दुर्योधनाने आपला सेवक पुरोचन याला ते लाक्षागृहच जाळून टाकायला सांगितले. अतिशय गुप्त अशी ती योजना होती. कोणालाही जराही संशय येण्याची शक्यता नव्हती. लाक्षागृहाला अचानक आग लागली आणि कुंती माता आणि पांडव त्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. असे चित्र निर्माण करण्यात दुर्योधन पूर्णपणे यशस्वी ठरला. त्याने आपले हे कुटील कारस्थान केवळ पुरोचनलाच सांगितले होते. अगदी दुःशासन, कर्ण यांनाही नाही. कारण सरळमार्गी कर्णाने दुर्योधनाच्या कपटी कारस्थानाला उघडपणे विरोध केला असता. दुर्योधनाला याची कल्पना होती. पुरोचनाने आपल्या राजाने दिलेल्या आज्ञेचे पालन केले. त्याने अतिशय गुप्तता पाळीत लाक्षागृह जाळून टाकले. कुंती आणि पाच पांडव जळून खाक झाले. त्यांची शरीरे अक्षरशः लाकडी ओंडक्यासारखी झाली. पुरोचनाच्या खास दूताने मृत भीमाची करंगळी कापून ती दुर्योधनाला आणून दाखवली. पांडव मेले त्याचा पुरावा म्हणून दुर्योधनानेच पुरोचनाला तसे करण्यास सांगितले होते. ती करंगळी पाहून दुर्योधनाचा आनंद गगनात मावेना. पांडव मेले, कायमचे संपले, आता कुरुकुलाचा राजा होण्याचा आपला मार्ग खुला झाला या विचाराने त्याला आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. पण त्याला एकच प्रश्न पडला की पांडव मेले हे खरेच, पण पुरोचन का परत आला नाही? की तोही जळून खाक झाला? पुरोचन परत न आल्यामुळे दुर्योधनाला थोडी चिंता वाटू लागली. महाराणी कुंती आणि पाच पांडव लाक्षागृहात लागलेल्या आगीत जळून मृत्युमुखी पडले हे कळल्यावर अवघे हस्तिनापूर शोकसागरात बुडून गेले. पांडवांच्या त्या अकाली आणि दुर्दैवी मृत्यूमुळे हस्तिनापूरचा तो भव्य राजवाडा अतिशय भकास दिसू लागला.
भीष्म, धृतराष्ट्र, गांधारी, विदुर या ज्येष्ठ मंडळींच्या अश्रूंना तर खंड नव्हता. दुर्योधन पांडवांचा कितीही दुस्वास करीत असला तरी धृतराष्ट्राचे त्यांच्यावर अतिशय प्रेम होते. युधिष्ठिर तर त्याचा खूप लाडका होता. युधिष्ठिरासारखी संयमी व आदर्श वर्तणूक ठेवायला शिक असे तो दुर्योधनाला नेहमी सांगत असे. कुंती आणि पांडवांच्या भीषण मृत्यूची बातमी कळल्यावर कर्ण मात्र विलक्षण दुखी झाला आणि तो दुखी झाला त्यामुळे दुर्योधन संतापला. कर्णाचे पांडवांशी कुठलेच वैर नव्हते, ते असण्याचे कारणही नव्हते. अर्जुनाचा अहंकार त्याला आवडत नसे इतकेच. लाक्षागृहात पांडव आगीच्या भक्ष्यस्थानी पडले, त्यांची प्रेतेही मिळाली नाहीत हे समजल्यावर कर्णाने दुर्योधनावर प्रश्नांचा भडीमार केला. तो वारंवार विचारित राहिला, ते कसे मेले? की त्यांना कोणी कपटाने मारले? आणि राजमाता कुंतीदेवींचे काय? त्या तरी सुरक्षित वाचल्या का? त्या भयंकर घटनेने कर्ण इतका दुखी झाला की त्याचे हस्तिनापुरात मनच लागेना. म्हणून तो काही दिवसांसाठी आपल्या गावी चंपानगरीला निघून गेला. कर्ण आणि अश्वत्थामा यांच्यात अतिशय अकृत्रिम स्नेह होता. ते दोघे अनेकदा एकत्र असत, खूप गप्पा मारीत, विविध गोष्टींवर चर्चा करीत. अश्वत्थाम्याचे तत्वज्ञानाने भरलेले शब्द कर्णाच्या मनाला नेहमी शांत करीत असत. दुर्योधन सुद्धा कर्णाचा जवळचा मित्र होता, पण त्याची राज्यपदाची हाव आणि पांडवांबद्दलचा पराकोटीचा तिरस्कार या गोष्टींची कर्णाला विलक्षण चीड येत असे. त्याविषयी दुर्योधनाशी बोलून काही उपयोग नाही हे त्याला आता कळले होते. मग तो आपले मन अश्वत्थाम्यापाशी मोकळे करी. दुर्योधन पांडवांचा तिरस्कार करण्यामागील कारण त्याला खूप उशिरा कळले. त्यावर त्याने दुर्योधनाला, तू सरळ पांडवांशी युद्ध कर, त्यात माझी तुला साथ असेल, पण कपटीपणा नको, असे सल्ला दिला होता. दुर्योधनाने तो अर्थातच धुडकावून लावला. त्याने पांडवांना लाक्षागृहात जाळून मारले. हस्तिनापूरच्या राज्यपदी कौरव किंवा पांडव यापैकी कोणीही असले तरी त्याचा कर्णाच्या जीवनावर फार परिणाम होणार नव्हता. कौरव आणि पांडव यांची ती वैयक्तिक भाऊबंदकी होती. कर्ण जरी पांडवांचा थोरला भाऊ होता तरी त्याला स्वतःला आणि दुर्योधनालाही ते ठाऊक नव्हते. लाक्षागृहात मारले गेलेले पांडव हे आपले लहान भाऊ आहेत आणि कुंती ही आपली जन्मदात्री आई आहे याची त्याला पुसटशी देखील कल्पना नव्हती. तरी देखील त्यांच्या मृत्यूमुळे कर्ण इतका अस्वस्थ, दुखी का झाला? त्याचे कारण म्हणजे त्याच्या स्वभावात असलेली माणुसकी आणि सहृदयता.
पण वेळोवेळी त्याची सहृदयता ठोकरली गेली हेही महत्वाचे. कर्णाला अनेकदा अपमान, अवहेलना यांना सामोरे जावे लागले. कर्ण हस्तिनापुरात आला त्यावेळेस द्रोणाचार्यांनी मी तुझ्यासारख्या सूतपुत्राला युद्धविद्या शिकवणार नाही असे टोचून बोलून त्याचा अपमान केला होता. परीक्षेच्या आखाड्यात कृपाचार्यांनी सगळ्यांसमोर त्याचे कुल विचारून त्याची अवहेलना केली होती. कर्णाच्या नशिबी आणखी एक कदाचित सगळ्यात मोठा अपमान लिहिला होता. तीही वेळ लवकरच आली. द्रुपद राजाने आपली कन्या द्रौपदी हिचे स्वयंवर आयोजित केले होते. त्याकरिता सर्व राजांना आमंत्रणे गेली. हस्तिनापूरला दुर्योधन आणि अंगदेशचा राजा म्हणून कर्णालाही आमंत्रित केले होते. पण द्रौपदीच्या स्वयंवरात कर्णाचा जो घोर अपमान झाला ती mahabharat तील एक दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. आणि तो अपमान कोणी केला होता तर जिचे स्वयंवर होते त्या द्रौपदीने. राजा द्रुपदाने स्वयंवरासाठी एक विचित्र अवघड असा पण ठेवला होता. एका भल्या मोठ्या पटांगणात एक मंडप उभारला होता. त्या मंडपात मध्यभागी एक मोठा दगडी तलाव तयार केला होता. वर मंडपाच्या छताला एक वर्तुळाकार यंत्र लावले होते. त्या यंत्राला एक लाकडी मासा बांधला होता. जो धनुर्धारी योद्धा खाली तलावाच्या पाण्यात पाहून वर भिरभिरणाऱ्या यंत्राला लावलेल्या त्या माशाच्या डोळ्याचा वेध घेईल, त्याला आपली राजकन्या द्रौपदी वरमाला घालील असा तो कठीण पण होता. द्रौपदी दिसायला अतिशय सुस्वरूप होती. बघता क्षणीच जिचा मोह व्हावा अशीच ती होती. द्रुपद राजाने विवाहासाठी ठेवलेला पण अतिशय कठीण, अशक्य असला तरी केवळ द्रौपदी आपल्याला प्राप्त व्हावी, तिच्याशी आपला विवाह व्हावा या हेतूनेच झाडून सगळे राजे त्या विवाहाला उपस्थित राहिले. द्रुपद राजाचा पण पूर्ण करू शकतील असे फक्त दोनच धनुर्धारी होते, अर्जुन आणि कर्ण. पण अर्जुन तर लाक्षागृहात जळून खाक झाला होता. त्याचा मृत्यू झाला होता. राहता राहिला कर्ण. दुर्योधनाने कर्णाला विनंती केली की माशाच्या डोळ्याचा लक्षभेद करणे केवळ तुझ्यासारख्या अलौकिक धनुर्धारीलाच शक्य आहे. तेव्हा तू तो पण जिंकशीलच यात शंकाच नाही. तू द्रौपदीला जिंकून माझ्या स्वाधीन करावेस ही माझी इच्छा आहे.
आणि मित्रप्रेमापोटी कर्णाने ती विनंती आनंदाने मान्य केली. द्रौपदी आपली राणी होणार या विचाराने दुर्योधन फुलून आला. त्याच्या मनात आनंदाची कारंजी थुई थुई नाचू लागली. द्रौपदी स्वयंवराचा दिवस उजाडला. राजा द्रुपदाच्या पांचाल राज्यात अनेक राजे आले होते. पण एकीकडे द्रौपदीचा मोह तर दुसरीकडे माशाचा डोळा फोडण्याचा तो अतिशय अशक्य असा पण. त्यामुळे बहुतेक राजे चिंतेत होते. काहींनी तर द्रौपदीला सरळ उचलून पळवून न्यायचे असेही ठरवले होते. दुर्योधन मात्र द्रौपदी आपलीच होणार अशा आविर्भावात वावरत होता. पांडव तर मेलेच आहेत, तेव्हा आता आपण कुरुकुलाचे राजे आणि द्रौपदी राणी अशी गोड स्वप्ने तो रंगवीत होता. तिथे उपस्थित सर्व राजांमध्ये द्रौपदीचा कणभरही मोह नसलेला फक्त एकच राजा होता, तो म्हणजे अंगराज कर्ण. तो आपली पत्नी वृषाली हिच्याबरोबर सुखी आणि आनंदी होता. वृषालीपुढे त्याला स्वर्गातल्या अप्सराही तुच्छ होत्या. मग द्रौपदीची काय कथा? कर्ण फक्त आपला मित्र दुर्योधन याच्या इच्छेसाठी त्या स्वयंवराला आला होता. पण तेथून परत जाताना मात्र तो अतिशय अपमानित होऊन गेला, ते देखील द्रौपदीकडून. द्रौपदीच्या स्वयंवरात अनेक अनपेक्षित गोष्टी घडल्या. त्याविषयी आपण पुढील भागात ऐकू. तोपर्यंत नमस्कार.